गणेश मार्केटमधला आपला vihan mens wear double पॉकेटमध्ये शर्ट आहे मित्रांनो.
I am पीमध्ये शर्ट आहे. हा जॉगर्सवरही घालू शकतो आपण, सिक्स पॉकेट किंवा जीन्सवरही घालू शकतो आपण. कपडा चांगला, हा फॉर्मलवरती बेस्ट आहे कपडा.
नवीन नवीन लुक, नवीन नवीन पॅटर्न, नवीन नवीन टी शर्ट्स
आणि या कॉलरचे आहे, कॉलरची स्टार्टिंग आपल्याकडे चारशेपासून आहे.
आणि नक्कीच प्रत्येकाला आवडणारा कलर ब्लॅक आणि तो पण कॉलरमध्ये कुर्ती टाईप आहे. मस्त क्वालिटी लिहूनच आलाय, क्वालिटी झकास. ह्या पॅटर्न बघू शकता, नॉर्मल टोनमध्ये पॅन्ट आहे, जीन्स. युनिक आर्टिकल काय आहे, वाव, ट्रेंडिंग पॅटर्न आहे,
ट्रेंडिंग पॅटर्न आहे आणि कापड क्वालिटी पण टिकाऊ असते. याची प्राइस फक्त नऊशे रुपये. आपल्या शॉपचं नाव vihan mens wear. माणसांशी कसं बोलायचं, कसं वागायचं ते तर खूप नक्की शिकायला भेटतं.
जरा युनिक असा काहीतरी फंकी, प्रत्येकाला आवडणारा काहीतरी नवीन पॅटर्न. Only four fifty.
आपल्या शॉपला विजिट द्या आणि धन्यवाद.
हा समोरच आपला विहान शूज. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता हा vihan mens wear. तर चला आपण या शॉपमध्ये जाऊया. त्यामध्ये आपल्याला टी शर्ट्स असू दे, शर्ट असू दे, पॅन्ट्स असू दे, आपल्याला माझा मावस भाऊ आपल्याला दाखवणार आहे कपडे. नमस्कार, सुरुवात करूया आपण आता कपडे बघण्यासाठी. स्टार्टिंग रेंज काय आहे
आपली शर्टची स्टार्टिंग साधारणतः आपली चारशेपासून स्टार्टिंग आहे. चारशेपासून तुला पुढे मिळते.
आणि टी शर्ट
आणि टी शर्ट जरी हाफमध्ये घेतले आपण राऊंड नेकमध्ये तर ती ती साडेतीनशेपासून स्टार्टिंग आहे. आणि कॉलरवाले घेतले तर ती चारशेपासून स्टार्टिंग आहे.
आणि जीन्स,
जीन्स आपली सातशेपासून स्टार्टिंग आहे. क्वालिटी ठेवले थोडी, सातशेपासून एक हजार पन्नासपर्यंत आपल्याकडे जीन्स मिळून जाईल.
बॅगी पॅन्ट.
बॅगी मिळेल किंवा टोनिंगवाल्या पॅन्ट मिळतील.
मित्रांनो वेळ न घालवता आपण कपडे बघूया.
हा एम पीमध्ये शर्ट आहे, याला इस्त्री बिस्त्रीची काही गरज नाही आहे, आपण कसंही वापरू शकतो.
डबल पॉकेटमध्ये शर्ट आहे मित्रांनो आणि बघू शकता कपडा एवढा स्मूथ आहे ना, इस्त्रीची गरज नाही अजिबात.
आणि हे लेटेस्ट चालू आहेत. हे आपण आहे ना फॉर्मल जीन्स दोघांवर वेअर करू शकतो, कुठेही कार्यक्रमाला यूज करू शकतो. चांगले पॅटर्न आहेत आणि कपडा क्वालिटी पण चांगली आहे याची. याची काही प्रिंट प्रिंटचं काही प्रॉब्लेम येत नाही आणि चांगली वस्तू टिकते.
सो मस्त असा कपडा आणि मस्त शर्ट.
I am पीमध्ये शर्ट आहे. हा जॉगर्सवरही घालू शकतो आपण, सिक्स पॉकेट किंवा जीन्सवरही घालू शकतो. दोन्ही जीन्सवर घातलं तरी पण बेस्ट आहे. आणि या शर्टची प्राइस फक्त साडेचारशे रुपये आहे.
ओके,
हा सिल्की फॅब्रिकमध्ये आहे. आपण कपडा चांगला, हा फॉर्मलवरती बेस्ट आहे कपडा. आणि या कपड्याचं पण काही टेन्शन नाही, कलरचा काय प्रॉब्लेम करत नाही आणि कपडा पण वापरायला कम्फर्टेबल आहे. त्याच्यानंतर हा झाला, हा कॉटन सिल्की मिक्समध्ये फॅब्रिक जातो. या कपड्याचा पण काही कलरचा प्रॉब्लेम येत नाही. हा फॉर्मल जीन्स दोघांना वेअर करू शकतो. ह्याची पण क्वालिटी चांगली आहे, नॉर्मल स्टिच आहे. आणि या शर्टची प्राइस फक्त साडेचारशे रुपये. आणि जर सिल्कीमध्ये घेतात ना तर सिल्कीची प्राइस चारशे रुपये आपल्याकडे. चार
तर मित्रांनो या ठिकाणी आपण आता शर्ट्स बघितलेले आहेत. आता टी शर्टही दाखव. सो पहिले स्टार्टमध्ये आपल्याला हाफच्या दाखव.
आपल्या आपल्याकडे साडेतीनशे स्टार्टिंग आहे. कापड क्वालिटी चांगली भेटेल, कलर बिलरचा काय प्रॉब्लेम येत नाही यांचा, प्रिंटचाही काही प्रॉब्लेम येत नाही, वापरायला पण एकदम कम्फर्टेबल आहे.
तर मित्रांनो
त्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स वगैरे भरपूर मिळतील. तर दाखवत आहे
तो नाही बघू शकता एकदम जबरदस्त असा कलर, लाईट डार्क, तुम्हाला जसा कलर पाहिजे तसा आणि जशी प्रिंट पाहिजे तशी या ठिकाणी आपल्याला नक्कीच भेटेल असं वाटतंय. नवीन नवीन लुक, नवीन नवीन पॅटर्न, नवीन नवीन टी शर्ट्स व्हाईटमध्ये पण आहे आणि ऑसम असा वाटतंय बघा, आवडली मस्त.
आणि ह्याच्यातमध्ये तुम्हाला कॉलरमध्ये पण मिळतील आपल्याकडे. त्यात कॉलरमध्ये पण बरेच पॅटर्न येतात, बरेच कलर येतात.
हां, सो ही विदाऊट कॉलर. त्यानंतर आता आपण कॉलरची बघू.
आणि या कॉलरच्या या कॉलरची स्टार्टिंग आपल्याकडे चारशे पासून आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला बरेच पॅटर्नमध्ये येतील, वेगवेगळ्या कापडामध्ये येतील.
सो आता आपण कॉलरमध्ये टी शर्ट बघतो आणि टी शर्ट
हा क्वार्टरमध्ये हा एक लेटेस्ट पॅटर्न चालला आहे भरपूर.
मस्त एकदम. आणि पहिली गोष्ट म्हणजे एवढी स्मूथनेस आहे कपड्याला,
आणि हा पॉपकॉर्न फॅब्रिकमध्ये जातो.
जाड कपडा आहे पण एकदम स्मूथनेस आहे. आणि वा ब्लॅक, आणि नक्कीच प्रत्येकाला आवडणारा कलर ब्लॅक, आणि तो पण कॉलरमध्ये. सो नवीन नवीन असं पॅटर्न आपल्याला या ठिकाणी बघायला भेटतात. सो या ठिकाणी तुम्ही व्हिजिट दिल्यानंतर तुम्हाला अनुभव चांगला येईल. सो व्हिडिओमध्ये पण तुम्हाला छान दिसत असतील, पण स्वतः तुम्ही येऊन या ठिकाणी जर बघितलं, आर्टिकल चेक केलं तर नक्कीच आवडतील प्रत्येकाला. या दादानी पण बघू शकता मस्त हे वेअर केलं आहे. हा नवीन पॅटर्न बघू शकता, कुर्ती टाईप आहे, मस्त उठून दिसते. या टी शर्टची काय रेंज आहे?
या टी शर्टची आपली चारशे रुपये.
चारशे रुपये. ओके. आणि फुल हातांच्या
फुलं त्याचे पण मिळतील आपल्याकडे, बरेच पॅटर्नमध्ये ठेवले. ते एम पीमध्ये येतील. याची पण कापड क्वालिटी चांगली आहे.
लॉंग हँडमध्ये टी शर्ट बघतो आणि बघू शकता एकदम जबरदस्त आणि I am P कपडा वाटतो एकदम.
पण एम पीमध्ये वस्तू चांगली आहे. याच्यामध्ये तुम्हाला बल्कमध्ये येते. त्याच्यानंतर बॉक्स पॅटर्न पण ठेवलं आपण. बॉक्स पॅटर्नमध्ये तुम्हाला बरेच पॅटर्न येतील.
ही टी शर्ट काय प्राइस आहे?
ते तुम्हाला साडेआठशे परत येईल.
साडेआठशेपर्यंत येईल का?
वस्तू चांगली आहे, कापड क्वालिटी एकदम बेस्ट आहे.
मस्त प्रिंट पण बघू शकता, क्वालिटी लिहूनच आलाय क्वालिटी.
याच्यामध्ये तुम्हाला युटर्नच्या या टी शर्ट राहतील. याच्यामध्ये तुम्हाला एम आणि एल साईज राहील आपल्याकडे. याच्यामध्ये तुम्हाला येतील कलर. हाय कलर होता
सो तुम्हाला या टी शर्टमध्ये कलर आणखी भेटून जातील. क्वालिटी आणि क्वांटिटी या दोन्ही गोष्टी आपल्याकडे आहेत. एकदा नक्कीच आपल्या या शॉपला व्हिजिट द्या. वाव,
या पण पॅटर्नमध्ये जे नवीन लेटेस्ट जे पॅटर्न येतात ना ते आपल्याकडे येतात, म्हणजे आपण टाकतो लगेच टाकतो. त्याच्यामध्ये तुम्हाला हे चालले.
एकदम लेटेस्ट, एकदम अट्रॅक्टिव्ह आणि युनिक पीस वाटते आपल्याला. डाऊन शोल्डर आहे का यो?
हां, डाऊन शोल्डर पॅटर्नमध्ये चाललं
एकदम जबरदस्त झेब्रा झेब्रा टाईप.
आहे की प्रिंटमध्ये, बॅक प्रिंटमध्ये येणार, वेल्वेट कपडा आहे.
आणि हा पण आहे. वाव, बॅक प्रिंट दाखव ना जरा, उभी करून दाखव अशी. झकास,
याच्यामध्ये तुम्हाला पाच ते सहा कलर येतील.
पाच ते सहा कलर.
हां,
आणि एक काम कर, आपल्याला आता जीन्समध्ये दाखव, जीन्स दाखव.
जीन्समध्ये आपल्याकडे सध्या तर आहेत ना टोनिंगमध्ये आणि प्लेनमध्ये बेसिकमध्ये मिळून जातील. सातशे स्टार्टिंग ठेवले आपण, पण क्वालिटी ठेवले, कापड क्वालिटी चांगली ठेवले. नॉर्मल टोनिंगमध्ये अशी येणार.
सो ह्या पॅटर्न बघू शकता, नॉर्मल टोनमध्ये पॅन्ट आहे जीन्स. काय पॅन्टीची प्राइस?
ही पॅन्ट नऊशेवाली, ही आठशेपर्यंत येईल.
आठशे पर्यंत.
ही पॅन्ट सातशेपर्यंत.
ही जी दोन नंबरला बघितली ना, ही आठशे पर्यंत येईल तुम्हाला मित्रांनो.
बाकी अशा बेसिक प्लेन वगैरे मिळून जाते तुम्हाला. त्याच्यामध्ये कलर येते.
या बेसिक ज्या आपण रेग्युलर यूज करतो त्या बेसिकमध्ये आहेत. यांची काय प्राइस?
हे आठशेला सातशे पर्यंत येतील.
सातशे पर्यंत येते. कुठं पण जा तुम्ही, सातशे पासून स्टार्ट असते. आणि सातशे पासून का तर क्वालिटी पण त्या प्रकारची असते. सो तुम्हाला या ठिकाणी भेटून जातील. सो नक्कीच पुन्हा आता आपण पुढचे आर्टिकल बघू. मस्त.
हे पण जीन्सची क्वालिटी चांगली आहे, म्हणजे एक कॉपीमध्ये जातात, वस्तू चांगली आहे, कापड क्वालिटी चांगली आहे, वापरायला कम्फर्टेबल आहे, सॉफ्ट कपडा आहे.
हां, युनिक आर्टिकल काय आहे जीन्स किंवा दुसऱ्या पॅन्टीमध्ये?
सिक्स पॉकेट जॉगर्स ठेवले, ते पण चांगल्या क्वालिटीमध्ये ठेवले. त्याच्यामध्ये पण आपण कलर चांगले ठेवले, सात आठ कलर ठेवले.
वाव, ट्रेंडिंग पॅटर्न आहे.
ट्रेंडिंग पॅटर्न आहे आणि कापड क्वालिटी पण टिकाऊ असते. आता इतके वेगळे कोणाची कंप्लेंट नाही आली आपल्याला, कलरचा काय प्रॉब्लेम नाही आला किंवा कपड्याचा काय प्रॉब्लेम नाही आला, वस्तू चांगली निघते.
हम्म, मस्त.
आता आम्ही आम्ही पण यातले स्वतः वापरतो दादा, कापड क्वालिटी एकदम बेस्ट आहे आणि वापरायला तर कम्फर्टेबल आहे भरपूर.
हा, दिसायला पण भारीच वाटते. वाव, एकशे एक म्हणजे प्रत्येक कलर सुटेबल होईल असा आणि माणूस आहे ना कन्फ्यूज होईल का कुठला कलर घेतो, कारण प्रत्येक आर्टिकल एवढा भारी आहे ना.
आता हे जर याची प्राइस पण आपण आहे ना एकदम कमी रेंजमध्ये विकतोय दादा, आपल्या मार्केटमध्ये आहे ना, मार्केटनुसार विकतोय. याची प्राइस फक्त नऊशे रुपये. हा,
नऊशे रुपयामध्ये मित्रांनो या ठिकाणी बघू शकता आपल्याला
कापड क्वालिटी चांगली भेटते. ही जॉगर्स आहे सिक्स पॉकेटमध्ये, मिक्स फॅब्रिकमध्ये, कॉटन जीन्स मिक्समध्ये.
जॉगर्स. आणि याच्यावर आपण काय वेअर करू शकतो? T shirt.
याच्यावरती आपण डाऊन शोल्डर टी शर्ट टाकू शकतो किंवा फुलमध्ये टी शर्ट टाकू शकतो, दोन्ही चांगली वाटते.
ओके, सो आणखी काय आहे आता आपल्याला आणखी?
आणखी आता आपल्याकडे लेटेस्ट हा सूट चालू आहे. हे कुर्ते पण आपल्याकडे भरपूर चालले जातात सध्या. तर हा कुर्त्यामध्ये तुम्हाला पूर्ण सेट येईल,
सो लग्नांमध्ये वेअर करू शकतो ना आपण?
हा लग्नामध्ये वेअर करू शकतो.
हा पूर्ण सेट आहे का?
हा पूर्ण हा सेट येईल. तुम्हाला पैजामा पाहिजे तर पैजामाही मिळेल नुसता, किंवा कुर्ता पाहिजे तर कुर्ता पण भेटेल.
हां हां, म्हणजे तुम्हाला सिंगल जर तुम्हाला पायजमा पाहिजे असेल तर तुम्ही पायजमा घेऊ शकता. सूट म्हणजे कुर्ता पाहिजे असेल तर कुर्ता पण घेऊ शकता. सो असा आपला कॉम्बो असणार आहे, सिंगल पण भेटेल तुम्हाला.
हा एक कॉम्बो असं राहील.
आणि या ठिकाणी बघू शकता आर्टिकल प्रत्येक पॅटर्न असा युनिक आहे आणि नवीन नवीन ट्रेंड येत असते मार्केटमध्ये आणि तो मार्केटमध्ये आल्यानंतर आपल्या गणेश मार्केटमध्ये आपल्या शॉपमध्ये नक्कीच भेटते प्रत्येक कस्टमरला
हा सूट पूर्ण तुम्हाला जाईल आपल्याकडे एकोणीसशे रुपयाला जाईल. चौदाशे चौदाशे रुपयाला कुर्ता जाईल तुम्हाला आणि हा लेहंगा पाचशे रुपयाला जाईल,
रिजनेबल रेटमध्ये. हां, ओके, म्हणजे चौदाशे रुपयामध्ये तुम्हाला कुर्ता भेटून जाईल. सिंगल पाहिजे असेल तर चौदाशे रुपये आणि नुसता जर तुम्हाला हा लेगीज पाहिजे असेल पाचशे रुपयामध्ये आणि जर पूर्ण सेट घ्यायचा असेल तर एकोणीसशे रुपयामध्ये.
एकोणीसशे रुपयामध्ये पडेल.
नक्कीच युनिक असं काहीतरी कपडा आपल्याला या शॉपमध्ये बघायला भेटतात.
फॉर्मल पाहिजे तर फॉर्मल पण आपण फॅब्रिक चांगले ठेवलेले आहेत, एक लचकामध्ये ठेवलेले आहे. आपल्या शॉपचं नाव vihan mens wear. आपला टायमिंग दहा ते रात्री, जसं कस्टमर असेल तसं. नमस्कार.
किती वर्ष झाली आपल्याला या शॉपमध्ये?
जवळजवळ साडेतीन वर्ष होऊन गेले शॉप.
साडेतीन वर्षामध्ये काय अंदाज आला, कसा अनुभव?
चांगला एक्सपिरियन्स भेटला आणि कपडे पण व्हरायटी दाखवायला भरपूर भेटते. दुकान आपला मोठा आहे, त्याच्या हिशोबात आपल्याला व्हरायटी पण भरपूर ठेवायला भेटते आणि दाखवायला पण भेटते. चेंज रूमचा एक फायदा आहे.
आणि या ठिकाणी मित्रांनो बघू शकता चेंजिंग रूम पण तुम्हाला बघायला भेटते. चॉईस केलेले कपडे याच ठिकाणी वेअर करून तुम्ही म्हणजे बघू शकता कशा प्रकारे आपल्याला फिट येतात. सो फिट नाही आले तर लगेच चेंज करून जागच्या जागी घेऊ शकता. कसा वाटतंय व्यवसायामध्ये तू म्हणजे आता जो काम करतोय तुला कसं वाटतंय?
व्यवसायामध्ये तर आता मेहनत केली तर सगळं काही मिळेल, जर मेहनतच नाही केली तर काहीच नाही भेटू शकत.
तुला कपड्यांच्या दुकानात कसा अनुभव भेटलाय तुला?
कपड्या कपड्यांचा दुकानचा चांगला अनुभव भेटला आहे. माणसांशी कसं बोलायचं, कसं वागायचं ते तर खूप नक्कीच शिकायला भेटतं आणि दुसऱ्यांशी चांगल्या म्हणजे ह्याच्यात बोलू शकतो आपण चांगल्या ह्याच्यात
आणि आपला माइंड फ्रेश पण राहते, म्हणजे आपली बोलबच्चन पण तवरी वाढतंय, शांत बसत नाही आपण अजिबात ना.
आणि माइंडही फ्रेश राहतो. बोलबचन वाट तेच आहे. आणि म्हणजे माणसांना म्हणजे ओळखायला पण शिकतो आपण.
म्हणजे शब्दाने शब्द वाढत जाते आणि माणसं आपली झुलत जाताना अशा प्रकारे.
हो, आणि ओळख पण चांगली निर्माण होते का म्हणजे जरी कोण आला तरी हाक मारतोच.
ऋतिक दादा, तुला कसं वाटतंय
मला पण आता अडीच वर्ष आले इथे येऊन.
अडीच वर्षामध्ये काय अनुभव चांगला?
म्हणजे चांगलं, म्हणजे कस्टमर कसं बोलायचं, कुठं म्हणजे असे कसे वागायचे ते.
चला तर आता आपल्याला एक दोन आर्टिकल ऋतिक दादा आपल्याला काढून दाखवणार आहे. काय आपल्याला काय बघायला भेटेल आपल्या कस्टमरला आणि व्ह्युअर्सला?
म्हणजे असे फॉर्मल शर्ट बघायला भेटेल आपलं, म्हणजे लग्न हिशोबाचे यांनी ट्रेंडिंग म्हणजे हे लग्नाला किंवा साखरपुड्याला असे घालता येईल आपल्याला त्या हिशोबाने, किंवा त्याच्यावर असे फॉर्मल पॅन्ट पण घालू शकतो त्याच्यावर, म्हणजे ऑफिसला पण असं घालता येईल त्या हिशोबाने दाखवतो तुम्हाला.
ओके, जबरदस्त. सो या ठिकाणी बघू शकता.
हे बघा. असे नवीन नवीन पॅटर्न आहेत. आता लग्न हिशोबाने दाखवतो, नाही तर मग आपल्याकडे कुर्ते चिकन कुर्ते होते असे लावलेले.
सो प्लेनमध्ये काय रेंज आहे शर्टांची?
आता एक कमीत कमी साडेचारशे रुपये म्हणजे चांगल्या गोष्ट घ्यायचं, कसं कलर बिलर तर काही प्रॉब्लेम नाही येणार त्या हिशोबाने. आणि घालचं यांना काही इस्त्री करायची मारायची गरज नाही, म्हणजे तशी सिल्कमध्ये असतं तो.
कपडा सिल्कमध्ये.
हम्म.
सो याला इस्त्री मारू पण शकता आणि नाही मारली तरी काही गरज नाही. आणि फॉर्मल ड्रेसिंगवर सूट होते ना हो?
हम्म. फॉर्मलवर जीन्सवर
ओके, फॉर्मल आणि जीन्स दोन्ही पण यूज करू शकता. आणि अशा प्रकारे ट्रेन झालेला आपला नवीन उद्योजक, युवा उद्योजक ऋतिक शेठ. वाव, जरा युनिक असा काहीतरी फंकी, प्रत्येकाला आवडणारा काहीतरी नवीन पॅटर्न आपण बघतो. काय प्राइस आहे याची?
याची फक्त साडेचारशे रुपये
ओनली फोर फिफ्टी. बघू शकता मित्रांनो, युनिक पॅटर्न आणि भरगच्चा असा माल भरलेला आहे.
आहे ते. त्याच्यानंतर हा क्वार्ट त्याच्यानंतर हा क्वार्टरामध्ये हा पण का चांगल्या क्वालिटीचा आहे शर्ट.
वाव. सो असे आर्टिकल आपल्याला या शॉपमध्ये बघायला भेटतात.
हा टी शर्ट झाली, फॉर्मल झाली, जीन्स झाले, शॉर्ट झाले, अंडरवेअर झाले, बनियन झाले,
म्हणजे सगळ्या गोष्टी तुमच्याकडे भेटतील, अवेलेबल होतील, फक्त कस्टमर इथं व्हिजिट व्हिजिट द्यायला पाहिजे.
सर्व वस्तू. प्लस शूजचं दुकान ठेवलं आहे, शूज ती तशी मिळतील, आपण सॉक्स वगैरे सर्व ठेवलं आहे.
ओके, आपला शॉपचा नंबर काय?
Nine eight six zero seven six eight three five eight. मला व्हिजिट करायचं असेल तर मला कॉल करा. दुकानाचा पत्ता नवीन पनवेल गणेश मार्केट, शिवा कॉम्प्लेक्स, पोस्ट ऑफिसच्या पाठीमागे, Vihan mens wear.
Vihan mens wear. So नक्कीच आपल्या या शॉपला एकदा व्हिजिट द्या.
आपल्या शॉपला विजिट द्या आणि धन्यवाद.
नक्कीच मित्रांनो, तुम्हाला शॉप आवडला असेल, आमची व्हेरायटी आवडली असेल तर नक्कीच मित्रांनो व्हिजिट करा. आपण क्वालिटी चांगली ठेवतो, या व्हिजिट करा. जर नक्कीच आवडलं असेल तर घेऊन जा. धन्यवाद मित्रांनो.
अशा प्रकारे आपला हा गणेश मार्केटमधला vihan mens wear कपड्यांचा शॉप माझ्या भाऊजींचा, आणि त्यामध्ये माझाच भाऊ एक सर्वेश आणि मनीष आणि त्यानंतर माझा भाऊ ऋतिक, सो आपली फॅमिलीच या ठिकाणी काम करते. सो नक्कीच आपले शॉपला व्हिजिट करा. या ठिकाणी नवीन नवीन आर्टिकल आहेत, तुम्ही कन्फ्यूज व्हाल एवढ्या गोष्टी आहेत. सगळ्यांपासून सॉक्सपासून पूर्ण जीन्सपासून टी शर्टपासून सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. फक्त तुम्ही या ठिकाणी एकदा नक्की व्हिजिट करा, कपडे खरेदी करा.
पट्टावाली का आहे ना?
धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओ सोबत. Tata bye bye, take care, see then again. स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, कामामध्ये व्यस्त राहा. Bye bye. Ganesh मार्केटमधला आपला vihan mens wear आणि त्यानंतर विहान शूज दोन्ही शॉप. याच शॉपच्या समोर तिसरा एक shop,
Main shop.
Main shop. So एक समोर शूजचा दोन आणि हा तीन, असे तीन शॉप. आणि या तीन शॉपचे मालक आपले <laughs> झोपेतून उठलेत.
झोपेतून उठले. <laughs>
चला भाऊ भेटू. मस्त छान वाटला, म्हणजे शूज बघितलं, त्यानंतर कपडा पण बघितलं, भारी वाटला. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
सॉरी फॉर लेट विशेष. चला.
या.